नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार, fengshuiनुसार आपल्या घरामध्ये कुठलं एक असं झाड आहे जे असणं फार गरजेचं आहे आणि ते आहे लकी झाड, म्हणजे लकी ट्री ज्याला म्हणू शकतो आपण, ते आहे bamboo tree. तर bamboo tree तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असेल, पाहिलं असेल, पण मग ते घरात का नाही आणलं आहे? तर लवकरात लवकर घरात आणा, कारण fengshui शास्त्रानुसार सुद्धा bamboo tree हे आपल्या घरामध्ये असणं हे खूप छान लक्षण आहे, सुख समृद्धीचं लक्षण आहे, समाधानकारक असे रिझल्ट आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होते. जर तुमच्या घरामध्ये पैसा येताना काही अडथळे असतील, ब्लॉकेजेस असतील, तर ते दूर व्हायला सुरुवात होते. इतके सुंदर रिझल्ट आहेत बांबू ट्रीचे. अर्थात आता हे ठेवायचं कुठे आहे, तर ते तुम्हाला ठेवायचं आहे तुमच्या वास्तूच्या ईस्ट अँड साऊथ ईस्ट ह्या दोन कॉर्नरमध्ये तुम्ही हे झाड ठेवू शकता आणि त्याचे रिझल्ट पाहू शकता. आयदर ईस्टला तरी ठेवा, अदर साऊथ ईस्टला तरी ठेवा आणि तिथे ठेवल्यानंतर तुम्ही त्याला छान कॉन्सन्ट्रेट करा आणि रोज त्याला अफर्मेशन द्या की माझ्या आयुष्यात पैशाचे सोर्सेस यायला सुरुवात झालेले आहेत. तर नक्की आणा bamboo tree.